Welcome to all of you. तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे आपल्या साहित्य व्ह्यूवर या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर. तर आज आपण भारतीय निवडणूक आयोग आहे तसेच महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोग आहे त्याबद्दल परीक्षाभिमुख माहिती बघणार आहोत. कुठलीही एक्झाम द्या, त्यामध्ये घटनात्मक आयोग आहे आणि बिगर घटनात्मक आयोग आहे यावर आधारित प्रश्न असतोच. घटनात्मक आयोग म्हणजे काय, तर घटनेमध्ये, संविधानामध्ये त्याच्या तरतुदी दिलेल्या आहेत, त्याला आपण घटनात्मक आयोग असं म्हणत असतो. तर भारतीय निवडणूक आयोग हा असाच एक घटनात्मक आयोग आहे, त्याबद्दल आपल्याला डिटेल माहिती पाहायची आहे. या व्यतिरिक्त जे काही महत्त्वाचे आयोग आहेत, जसं केंद्रीय माहिती आयोग आहे, वित्त आयोग आहे, राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग आहे, राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोग आहे आणि बरेचसे घटनात्मक आणि बिगर घटनात्मक आयोग आहेत, ते सर्व आपण कव्हर करणार आहोत. या लेक्चरची PDF वगैरे तुम्हाला पाहिजे असेल तर आपलं स्पर्धा विश्व ऑफिशियल हे टेलिग्राम चॅनल आहे, तिथे मी टाकून देईल. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे अधिक माहिती किंवा जाहिरातींच्या नोटिफिकेशनसाठी आणि लेक्चरच्या लिंकसुद्धा आपण तिथे शेअर करत असतो, जसे लेक्चर आपण घेत असतो. तसेच अपडेटेड माहितीसाठी तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. याशिवाय आपल्या याच यूट्यूब चॅनलवर पोस्ट हे एक सेक्शन आहे, जिथे आपण दररोज प्रश्नांचा सराव घेत असतो. प्रश्न जे आहेत ते आपण पोल स्वरूपात किंवा वोट स्वरूपात तिथे असतात, तुम्ही ते पोस्ट सेक्शनमध्ये सोडवू शकता. आणि महत्त्वाची गोष्ट, याआधी आपण घेतलेले जे काही लेक्चर आहे त्याच्या ज्या लिंक आहे त्या तुम्हाला प्लेलिस्टमध्ये मिळतील किंवा तुम्हाला त्या या लेक्चरच्या कमेंट बॉक्समध्ये मिळून जातील. तर अधिक माहितीसाठी तुम्ही सबस्क्राईब करू शकता. आणि नोटिफिकेशनसाठी तुम्हाला जर नोटिफिकेशन पाहिजे असेल प्रश्नांचे किंवा इतर कुठलीही माहिती असो, लेक्चरच्या लिंक आहे त्याच्या नोटिफिकेशन पाहिजे असतील तर तुम्हाला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला हिट करावे लागेल, तेव्हाच तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. कारण ही माझी पॉलिसी नाही तर ही यूट्यूबची पॉलिसी आहे, म्हणून तुम्हाला नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला हिट करावे लागेल. अशा प्रकारे ही ॲडिशनल माहिती मी तुम्हाला सांगितली. चला तर मग आजचा आपला टॉपिक काय आहे, भारतीय निवडणूक आयोग आहे आणि महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोग आहे. हा घटनात्मक आयोग आहे, कारण याच्या ज्या तरतुदी आहेत त्या संविधानामध्ये दिलेल्या आहेत. तर याबद्दल आज आपण इथे माहिती बघणार आहोत. बघा, भारतीय निवडणूक आयोग आहे, त्यालाच आपण election commission असं म्हणतो. त्याची स्थापना आणि इतिहास थोडक्यात पार्श्वभूमी सुरुवातीला समजून घेऊ. तर बघा, स्थापना कधी झाली? 25 जानेवारी 1950 रोजी. 25 जानेवारी 1950 रोजी झाली, म्हणून हा दिवस आपण राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून साजरा करत असतो. 2011 पासून तो दिवस साजरा करण्यास आपण सुरुवात केली. आणि याला काय संविधानिक आधार आहे, म्हणजे मी म्हटलं हा घटनात्मक आयोग आहे, घटनात्मक आयोग आहे तर याला काय संविधानिक आधार आहे? तर बघा, घटनेच्या भाग 15 मध्ये, भाग 15 कलम 324 नुसार भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना झालेली आहे. तेव्हा कलम 324 यावर आयोगाने बऱ्याच वेळा प्रश्न विचारलेला आहे, म्हणून लक्षात ठेवा.
तर आणखी महत्वाची गोष्ट, प्रथम निवडणूक आयुक्त कोण होते त्यावर सुद्धा आयोगाने प्रश्न विचारलेला आहे. सुकुमार सेन, वन लाईनर स्वरूपात प्रश्न होता. याशिवाय ज्या काही सरळसेवा एक्झाम आहे TCSच्या, IBPSच्या, त्यामध्ये हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. ते निवडणूक आयोग आहे, तर भारतीय निवडणूक आयोगाचे उद्देश काय आहे? तर आपण बघतो की लोकशाहीमध्ये निवडणुकीची स्वच्छता आणणे, पारदर्शकता आणणे, निपक्षपातीपणा म्हणजे पक्षपातीपणा होऊ न देणे, अशा प्रकारची काळजी घेणे हे भारतीय निवडणूक आयोगाचे उद्देश आहेत. लक्षात ठेवा. निवडणूक प्रक्रिया आहे त्याच्या संबंधी भारतीय संविधानामध्ये काही तरतुदी करण्यात आलेल्या आहेत, जसं कलम 324 ते 329 दरम्यान, आणि भाग तर मी तुम्हाला सांगितलं भाग 15 आहे. म्हणून बघा इथे कलम 324 मध्ये काय सांगितलेलं आहे की निवडणूक आयोगाची स्थापना, त्याचे अधिकार, त्याची स्वायत्तता, निपक्ष निर्णय घेण्याची, निष्पक्ष निर्णय घेण्याची जी काही क्षमता आहे ते सांगितलेलं आहे कलम 324. मी जसं तुम्हाला सांगितलं कलम 324 अतिशय महत्वाचा आहे, परीक्षाभिमुख आहे, तर लक्षात असायलाच पाहिजे. नंतर कलम 325 मध्ये काय सांगितलेलं आहे, प्रत्येक व्यक्तीचे मतदान करण्याचा जो काही अधिकार आहे, म्हणजेच कोणतीही व्यक्ती धर्म, वंश, जात, लिंग या कारणावरून मतदार यादीत समाविष्ट होण्यास अपात्र ठरणार नाही असं सांगितलेलं आहे. आपण बघतो कलम 326 आहे. कलम 326 मध्ये लोकसभा व राज्य विधानसभा यांच्या निवडणुका प्रौढ मताधिकाराच्या आधारे होतील अशी तरतूद करण्यात आलेली आहे. इथे प्रौढ मताधिकार ही टर्मिनॉलॉजी आलेली आहे, म्हणजे हा शब्द आलेला आहे. तर प्रौढ मताधिकार म्हणजे काय, मतदानाचा अधिकार परिभाषित करते, ज्यामध्ये सर्व लोकांना त्यांची जात असो किंवा धर्म असो किंवा लिंग असो किंवा कुठली आर्थिक स्थिती असो किंवा इतरही जे काही भेदभावपूर्ण गोष्टी असो त्या बाजूला ठेवून त्यांना मतदानाचा अधिकार बहाल करतो, त्याला आपण प्रौढ मताधिकार असं म्हणत असतो. प्रौढ मताधिकार आहे त्याची वयोमर्यादा प्रत्येक देशामध्ये वेगवेगळी आपल्याला पाहायला मिळते. आपल्या भारतामध्ये ती 18 वर्ष आहे, म्हणजे 18 वर्ष पूर्ण झालेल्या व्यक्तीस मतदान करण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. त्यासाठी आधी सुरुवातीला 21 वर्ष होतं, त्याच्यानंतर 61वी घटना दुरुस्ती झाली राजीव गांधी यांच्या काळामध्ये 1988 मध्ये. त्यावेळेस तो अधिकार म्हणजे वय वर्ष आहे ते 21 वरून 18 वर्ष करण्यात आलेलं आहे. तर लक्षात ठेवा, आपल्या भारतामध्ये 18 वर्षावरील व्यक्ती म्हणजे 18 वर्ष पूर्ण केलेला व्यक्ती मतदान करू शकतो, ज्याच्याकडे वोटर कार्ड असेल तो. महत्वाची म्हणजे मतदार यादीत त्याचं नाव असेल तो मतदान करू शकतो. प्रकारे आपण अनुच्छेद 326 समजून घेतला, म्हणजे कलम 326 समजून घेतलं. आता समोर आपण बघतो की 327 मध्ये काय सांगितलेलं आहे, निवडणुकीचे नियम, प्रचार आणि वेळापत्रक आयोग ठरवू शकतो अशा पद्धतीने सांगण्यात आलेलं आहे. 328 मध्ये सांगितलेलं आहे की राज्यातील निवडणुकीसाठी अनेक नियम तयार करणे त्या संबंधित तरतुदी तिथे केलेल्या आहेत. आणि कलम 329 मध्ये सांगितलेले आहे की निवडणुकी संदर्भात हस्तक्षेप करण्यास न्यायालयास बंदी. अशा प्रकारे तुम्हाला जर विचारलं कोणी तर निवडणूक प्रक्रिया त्याच्याशी संबंधित ज्या काही संविधानिक तरतुदी आहेत त्या कुठे सांगण्यात आलेल्या आहेत? तर संविधानामध्ये 324 ते 329 दरम्यान, म्हणजे कलम 324 ते कलम 329 दरम्यान तरतुदी केलेल्या आहेत. ठेवा, यामध्ये 324 हे आर्टिकल तुमचं पाठच पाहिजे. आता महत्व काय आहे भारतीय निवडणूक आयोगाचं, की हा एक घटनात्मक आहे. घटनात्मक म्हणजे संविधानिक तरतुदी त्या आहेत म्हणून त्याला आपण घटनात्मक म्हटलं. प्रशासकीय आहे, सल्लागारी स्वरूपाचा आहे आणि अर्धन्यायिक संस्था आहेत, कारण त्याला पूर्ण न्याय देण्याचे अधिकार देण्यात आलेले नाही, कारण ते अधिकार कोणाकडे आहेत? न्यायालयाकडे आहेत. भारतीय निवडणूक आयोग आहे त्याचं काय महत्व आहे, तर घटनात्मक आयोग आहे, प्रशासकीय, सल्लागारी आणि अर्धन्यायिक संस्था आहे म्हणून लक्षात ठेवा. आणि भारतीय निवडणूक आयोग आहे त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोग सुद्धा असतो. मग यात फरक काय आहे, तर भारतीय निवडणूक आयोग केंद्र पातळीवर काम करत असतो, पण तो राज्याच्या सुद्धा ज्या काही विधिमंडळ आहे त्याच्या सुद्धा निवडणुका घेत असतो. जसं आपण बघतो विधानसभा आहे किंवा विधान परिषद आहे. या व्यतिरिक्त तर राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि संसदेमध्ये आपण बघतो की लोकसभा आहे तसेच राज्यसभा आहे यांच्या निवडणुका घेण्याचं काम हे कोणाची जबाबदारी आहे, तर भारतीय निवडणूक आयोग आहे त्याची जबाबदारी आहे म्हणून लक्षात ठेवा. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोग काय करतो, तर महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोग आहे स्थानिक स्वराज्य संस्था आहे त्याच्या निवडणुका घेण्याचं काम जे आहे त्याची जबाबदारी आहे ते राज्य निवडणूक आयोगावर असते. म्हणजे त्या त्या राज्यातील राज्य निवडणूक आयोग ती जबाबदारी पार पाडत असते. समोर आपण महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोग आहे त्याबद्दल डिटेल माहिती बघणारच आहोत. आता याची संरचना आपण बघितली तर यामध्ये एक मुख्य निवडणूक आयुक्त असतात आणि इतर निवडणूक आयुक्त सुद्धा असतात. इलेक्शन कमिशनर तुम्ही म्हणू शकता. मुख्य निवडणूक आयुक्त आहेत ते सर्वोच्च अधिकारी असतात आणि त्यांना हेल्प करण्यासाठी, सहाय्य करण्यासाठी त्यांचे सहकारी म्हणून इतर निवडणूक आयुक्त असतात. निवडणूक आयोगाबद्दल आपण बघितलं तर हा आयोग एक सदस्यीय होता सुरुवातीला, त्याच्यानंतर 3 सदस्यीय झाला, नंतर एक सदस्यीय परत झाला, नंतर 3 सदस्यीय आणि आजपर्यंत 3 सदस्यीय आयोग आहे. मला समोर सांगतेच कशा पद्धतीने रचना झाली किंवा चेंजेस झाले म्हणून. तर आपण बघतो आता सामान्यतः किती सदस्य संख्या आहे, 3, एक चीफ इलेक्शन कमिशनर आणि 2 इलेक्शन कमिशनर. यांची नियुक्ती कोण करते, राष्ट्रपती करत असतात. यांचा कार्यकाळ घटनेमध्ये नमूद नाही, राष्ट्रपती ठरवतील तेवढा कार्यकाळ असतो. तर लक्षात ठेवा इथे मुख्य निवडणूक आयुक्त आहे त्यांचा कार्यकाळ किती असतो, तर 6, जास्तीत जास्त 6 वर्ष किंवा वयाच्या 65 वर्षापर्यंत ते पदावर राहू शकतात किंवा त्यांना कार्यकाळाची हमी दिलेली आहे म्हणून लक्षात ठेवा. पात्रता आपण बघतो की राज्यघटनेने कायदेशीर आहे किंवा शैक्षणिक आहे किंवा प्रशासकीय आहेत किंवा न्यायिक आहेत असे कुठलेही निकष सांगितलेले नाही. बडतर्फी कोण करते, बडतर्फी जर आपण बघतो आणि कशा पद्धतीने होते तर लक्षात ठेवा जे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत त्यांना सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशांना ज्याप्रमाणे बडतर्फ करतात त्या पद्धतीप्रमाणे बडतर्फ करतात. तर इतर निवडणूक आयुक्त आहेत त्याच्यासाठी त्यांना जर पदावरून काढायचं असेल तर मुख्य निवडणूक आयुक्त आहे त्यांची शिफारस आधी घ्यावी लागते, तरच त्यांना पदावरून काढता येते. हा मुद्दा तुम्हाला समजला का की इतर निवडणूक आयुक्त आहे त्यांना जर पदावरून दूर करायचं असेल तर तुम्हाला सुरुवातीला मुख्य निवडणूक आयुक्त आहे त्यांची परमिशन घ्यावी लागते, त्यांच्या शिफारशी तिथे महत्वाच्या ठरतात. त्यामध्ये मुख्य निवडणूक आयुक्त आहे त्यांचा निर्णय जो आहे सहकारी जे काही त्यांचे आयुक्त आहे त्यांच्या पेक्षा महत्वाचा असतो, तर लक्षात ठेवा. परंतु सहकारी आयुक्तांसह सर्व निर्णय सामूहिक स्वरूपात घेतले जातात, हा सुद्धा महत्वाचा मुद्दा आहे ज्यावर आयोगाने प्रश्न विचारलेला आहे. आता यांचे वेतन आणि भत्ते, वेतन भत्ते आहे किंवा निवृत्ती वेतन आहे ते कशा पद्धतीने असते, तर सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशा एवढेच असते. मुख्य आणि इतर निवडणूक आयुक्त यांना समान वेतन भत्ते, निवृत्ती वेतन आणि अधिकार मिळतात, तर लक्षात ठेवा. आणि पद सोडल्यानंतर त्यांना इतर पदावर नियुक्त होण्यास घटनेने बंदी केलेली नाही, हे सुद्धा महत्वाची गोष्ट आहे, म्हणून लक्षात ठेवा. यांचे अधिकार आणि कर्तव्य काय आहेत? निवडणुकींच्या मतदारसंघाचे भौगोलिक क्षेत्र ठरवणे, मतदार याद्या तयार करणे, नवीन नोंदणी करणे, आचारसंहिता तयार करणे, राष्ट्रीय आणि राज्य पक्षांना दर्जा देणे, निवडणुकांची जे काही कार्यक्रम आहे, पत्रिका वगैरे, दिनांक हे सगळं ठरवणे, संसद आणि विधिमंडळ आहे, सदस्यांना अपात्र ठरवण्याबाबत जे काही राष्ट्रपती व राज्यपालांना सल्ला देणे, अशा पद्धतीचे अधिकार आणि कार्य कोणाला बहाल केलेले आहेत? भारतीय निवडणूक आयोगाला बहाल केलेले आहेत, म्हणून लक्षात ठेवा. इथे एक गोष्ट महत्वाची की इथे राष्ट्रीय आणि राज्य पक्ष यांचा उल्लेख आलेला आहे. ज्यावेळेस आपण बघतो सार्वत्रिक निवडणुका झाल्या होत्या 1951 ते 52 मध्ये, त्यावेळेस 14 राष्ट्रीय पक्ष होते. तर आता सध्याच्या घडीला किती राष्ट्रीय पक्ष सध्या अस्तित्वात आहेत भारतामध्ये ते तुम्हाला सांगायचं आहे. पहिली लोकसभा जे काही निवडणूक झाली होती त्याबद्दल थोडक्यात मी तुम्हाला ॲडिशनल माहिती सांगते की पहिल्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी मतदार याद्या तयार करण्याचे काम जे होते आव्हानात्मक होते, कारण आपल्या देशामध्ये निरक्षरतेचं प्रमाण खूप जास्त प्रमाण होतं, त्यामुळे मतदान करण्याची विशेष पद्धत वापरली गेली होती. त्यावेळेस मतदानासाठी स्टीलच्या जवळजवळ 20 लाख मतपेट्या तयार केल्या गेल्या होत्या आणि त्या मतपेट्यांवर पक्षाची निवडणूक चिन्हे चिटकवली होती. ज्या पक्षाला मतदान करायचं आहे त्या पक्षाचे निवडणूक चिन्ह असलेल्या पेटीत मतदारांनी कागदाची घडी करून टाकायची अशी पद्धत ठरवण्यात आली होती. त्यामुळे निरक्षर लोकांना मतदान आहे ते करता आलं. आणि पहिली लोकसभा निवडणूक जी होती ना ती 64 टप्प्यामध्ये पार झाली होती आणि 4 महिने चालली होती. महत्वाची गोष्ट म्हणजे 25 ऑक्टोबर 1951 ते 21 फेब्रुवारी 1952 या कालावधीत ही निवडणूक जी आहे ते पार पडली होती. जवळजवळ 2 वेळा ती पुढे ढकलली गेली होती. तो महत्वाची गोष्ट अशी की जानेवारी 1952 मध्ये भारतातील बहुतांश भागामध्ये मतदान पार पाडलं होतं, म्हणून या निवडणुकीस 1952च्या निवडणुका असं सुद्धा म्हटलं जाते. आणि महत्वाची गोष्ट की हिमाचल प्रदेश या राज्यातील श्याम शरण नेगी, लक्षात ठेवा यावर प्रश्न विचारलेला आहे, श्याम शरण नेगी हे भारतातील पहिले मतदार ठरले. 25 ऑक्टोबर 1951 रोजी घेण्यात आलेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला.
प्रकारे ही ॲडिशनल माहिती तुम्हाला पहिल्या लोकसभा निवडणुकीबद्दल मी सांगितली. तर इथे आपण भारतीय निवडणूक आयोग आहे त्याबद्दल माहिती बघत होतो. तर याला काही मर्यादा आहेत का? तर आपल्या सचिवालयातील कर्मचाऱ्यांची नियुक्ती किंवा सेवा अटीबद्दल नियम करण्याचा अधिकार या आयोगाला नाही. हा सुद्धा PYQ मधून घेतलेलं, म्हणजे PYQ मधून घेतलेलं एक स्टेटमेंट आहे, तर लक्षात ठेवा. मी तुम्हाला सांगितलं होतं की हा जो आयोग आहे त्यामध्ये जे अध्यक्ष होते आणि सदस्य होते, सुरुवातीला हा आयोग एक सदस्य होता, मग 3 सदस्य झाला, मग परत एक झाला, मग परत 3 झाले. मग अशा पद्धतीने आपण बघतो की एक सदस्य कधी होता, तर 25 जानेवारी 1950 ते 15 ऑक्टोबर 1989 या दरम्यान हा आयोग जो होता तो एक सदस्य होता. म्हणजे सुकुमार सेन त्यावेळेस कोण होते, तर पहिले जे होते ते आयुक्त होते म्हणून लक्षात ठेवा, अध्यक्ष होते म्हणून लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आपण बघतो 3 सदस्यीय झाला 16 ऑक्टोबर 1989 ते 1 जानेवारी 1990 दरम्यान. त्याच्यानंतर परत एक सदस्यीय झाला 2 जानेवारी 1990 ते सप्टेंबर 1993 आणि 1993 पासून ते आजपर्यंत हा आयोग जो आहे तो 3 सदस्यीय आहे. यामध्ये TN Seshan आहेत, 1995 मध्ये मुख्य निवडणूक आयुक्त होते, त्यांच्यावर प्रश्न विचारण्यात आलेला आहे. कुमार सेन आहे त्यांच्यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त पहिल्या महिला ज्या आहेत श्रीमती VS Ramadevi यांच्यावर सुद्धा आयोगाने प्रश्न विचारलेला आहे. याशिवाय आता करंटशी रिलेटेड तुम्हाला असा प्रश्न विचारू शकतात की सध्याचे भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत. हा प्रश्न म्हणजे मात्र तुमच्यासाठी आहे, तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. तुम्हाला मी हा प्रश्न काय विचारला होता, या आधी विचारला होता की सध्या भारतामध्ये किती राष्ट्रीय पक्ष आहेत ते तुम्हाला सांगायचं आहे. आणि आणखी दुसरा प्रश्न असा विचारला आहे की सध्याचे भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत आणि ते कितवे आहेत एकूण आठवे, ते सुद्धा तुम्हाला सांगायचं आहे. चला ॲडिशनल माहिती सांगते की प्रौढ मताधिकाराच्या बाबतीत काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला सांगते. की प्रौढ मताधिकार मी तुम्हाला सांगितलं की मतदान करण्याचा अधिकार आणि त्यामध्ये कुठलाही जात, धर्म, वंश, लिंग आहे, कुठलीही गोष्ट भेदभावपूर्वक जी गोष्ट आहे ते मतात येणार नाही, त्यांना मतदान करण्यापासून रोखू शकणार नाही. तर अशा प्रकारे प्रौढ मताधिकार आहे तो भारतामध्ये कधी मिळाला, तर भारतामध्ये आपण बघतो 20 जानेवारी 1950 मध्ये मिळाला प्रौढ मताधिकार. तर आपण बघतो इथे पाश्चिमात्य देश आहे, त्याच्यामुळे प्रौढ मताधिकाराचा कसा विकास होत गेला, तर 1893 मध्ये न्यूझीलंडमध्ये, 1920 मध्ये अमेरिकेमध्ये, 1928 मध्ये ब्रिटन, 1936 रशिया, 1945 फ्रान्स, 1948 इटली आणि भारताचा तर तुम्हाला सांगितलंच की 25 जानेवारी 1950 आहे म्हणून, आणि 1971 स्वित्झर्लंड. अशा प्रकारे त्यांना प्रौढ मताधिकार मिळाले किंवा प्रौढ मताधिकाराद्वारे ते मतदान करू शकले असं तुम्ही म्हणू शकता. आयोगाने यावर सुद्धा PYQ म्हणजे आयोगाने प्रश्न विचारलेला आहे, ॲडिशनल माहिती लक्षात ठेवा. याशिवाय इतर देशांमध्ये प्रौढ मताधिकारासाठी काय वयोमर्यादा आहे, जसं आपल्या भारतामध्ये 18 वर्ष आहे, तर 18 वर्ष आणखी काही देशात आहे का, जसं UK मध्ये आहे, USA मध्ये आहे, रशियामध्ये, टर्कीमध्ये, ऑस्ट्रेलियामध्ये 18 वर्षच ही प्रौढ मताधिकाराची वयोमर्यादा आहे. तर बाकी देशामध्ये आपण बघतो 20 वर्ष स्वित्झर्लंडमध्ये आहे, 23 वर्ष नॉर्वेमध्ये आहे आणि 25 वर्ष जपान आणि डेन्मार्क या देशामध्ये आहे. प्रकारे भारतीय निवडणूक आयोग आहे त्याबद्दल आपण माहिती बघितली. याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोग आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती आपण बघणार आहोत. जसं महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाची स्थापना 26 एप्रिल 1994 मध्ये झाली. आता असं का? राष्ट्राचीच निर्मिती आपण बघतो 1 मे 1960 रोजी झाली. त्याच्यानंतर काही घटनात्मक तरतुदी करण्यात आल्या, जसं 73वी आणि 74वी घटना दुरुस्ती आहे, त्याद्वारे स्थानिक स्वराज्य संस्थांना घटनात्मक दर्जा प्राप्त झाला. 243 ZA आणि कलम 243 K नुसार घटनात्मक दर्जा महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाला प्राप्त झाला, म्हणून लक्षात ठेवा. 73वी आणि 74वी घटना दुरुस्ती 1992 मध्ये झाली, त्याची अंमलबजावणी 93 मध्ये झाली. म्हणूनच आपण बघतो की जो 26 एप्रिल 1994 मध्ये आपल्याला महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाची स्थापना पाहायला मिळते, कारण 92 कुठेतरी, त्याच्यानंतर 93 आणि 94 मध्ये महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाची स्थापना आपल्याला पाहायला मिळते. तर राज्य निवडणूक आयोगाचे जे काही प्रमुख राज्य निवडणूक आयुक्त असतात हे जे आहेत यांची नेमणूक जी आहे ते राज्य निवडणूक आयुक्त अर्हता आणि नियुक्ती कायदा 1994 आहे त्याद्वारे करण्यात येते. याप्रमाणे आपण बघतो की भारतीय निवडणूक आयुक्त आहेत, भारतीय निवडणूक आयुक्त म्हणत आहे त्यांची नियुक्ती कोण करते? राष्ट्रपती करतात. तसेच राज्य निवडणूक आयुक्त आहे त्यांची नियुक्ती मात्र राज्यपाल करत असतात, म्हणून लक्षात ठेवा हा फरक आहे. एक सर्वात महत्त्वाचा फरक की यांना जर म्हणजे महाराष्ट्र राज्य निवडणूक आयुक्त आहेत त्यांना जर पदावरून दूर करायचं असेल तर ते मात्र राष्ट्रपती करत असतात. त्यांची नेमणूक कोण करणार आहे? राज्यपाल. आणि त्यांची बडतर्फी मात्र कोण करणार आहे? पदमुक्ती कोण करणार आहे? तर राष्ट्रपती करत असतात, म्हणून लक्षात ठेवा. यांना शपथ मात्र राज्यपाल देत असतात. कार्यकाळ 5 वर्ष आहे. त्यांचा दर्जा जो आहे राज्याच्या मुख्य सचिव म्हणजे प्रधान सचिवाप्रमाणे असतो. आणि राजीनामा कोणाकडे देतात ते? तर राज्यपालांकडे देतात. त्यांचं मुख्य ऑफिस कुठे आहे? तर मुंबई या ठिकाणी आहे. कार्य काय आहे? तर महाराष्ट्र राज्यात सर्व स्थानिक संस्था आहेत, जसं जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, नगरपालिका, नगरपंचायत, महानगरपालिका यांच्या निवडणुका घेण्याची जबाबदारी जी आहे ते राज्य निवडणूक आयोगावर सोपवण्यात आलेली आहे. महाराष्ट्रातील आतापर्यंत जे काही निवडणूक आयुक्त आहेत त्यांच्याबद्दल आपण जर बघितलं तर पहिले जे होते एन चौधरी जे होते ते 1994 ते 1999 दरम्यान होते. त्याच्यानंतर YN Rajwade होते, नंतर नंदलाल होते, श्रीमती नीला सत्यनारायण होत्या 2009 ते 2014 दरम्यान. त्याच्यानंतर जगदीश्वर सहारिया होते 2014 ते 2019 दरम्यान. आणि UPS Madan जे होते ते 2019 मध्ये त्यांना निवडणूक आयुक्त म्हणून म्हणजे महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून दर्जा मिळाला होता, पदग्रहण केलं होतं. तुमच्यासाठी प्रश्न की सध्याचे महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत, हे मात्र तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. या लेक्चरची जी PDF आहे मी टेलिग्राम चॅनलला टाकून देईल. तर तुम्हाला जे काही प्रश्न विचारलेले आहेत त्याच्या प्रश्नाची उत्तरे देण्याचा प्रयत्न करा. तुमचे काही प्रश्न असतील, सजेशन, ऑब्जेक्शन काहीही असो, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिनधास्तपणे सांगू शकता. या व्यतिरिक्त ज्या काही आपल्या सिरीज आहेत त्या आपण आता कंटिन्यू करणार आहोत. माहितीसाठी कनेक्टेड राहा. लाईक शेअर आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन माहितीसह पुढील भागामध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.